नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. राज्य सरकारकडून पंच्याहत्तर टक्के पीक विमा जाहीर, दोन दिवसात रक्कम जमा होणार, राज्य सरकारकडून घोषणा. राज्यात खरीप दोन हजार चोवीसकरिता पंचवीस टक्के अग्रिम लागू करण्यात आला आणि त्याचं वाटपही झालं. तर काही ठिकाणी वाटप अद्यापही बाकी आहे, ते देखील चोवीस तासात वाटप होईल अशी माहिती राज्य सरकारने दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला पंचवीस टक्के पीक विमा मिळाला असेल तर खाली कमेंट्समध्ये हो मिळाला अशी कमेंट करा व नसेल मिळाला तर नाही अशी कमेंट करा, कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा फक्त राज्यातील बारा जिल्ह्यांसाठीच लागू करण्यात आलेला आहे. हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा पहिला टप्पा वाटप आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे जवळपास चार टप्पे करण्यात आलेले आहेत. यात पहिला टप्पा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाचे जिल्हे पुढीलप्रमाणे आहेत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात देखील पीक विमा वाटप होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. परभणी जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. वर्धा जिल्ह्यात देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यात देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. नाशिक जिल्ह्यात देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. आणि शेवटचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यात देखील पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही जी काही रक्कम आहे पंच्याहत्तर टक्केची, ती दोन दिवसात या ठिकाणी जमा केली जाणार आहे अशी माहिती आता राज्य सरकारने दिली आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.